नमस्कार मित्रांनो, आजची घटना पंजाबची आहे. ही घटना दोन हजार पंचवीस सालची आहे. रामप्रसाद हा बिहारमधील सहरसा जिल्ह्यातील मनोहरगड गावचा रहिवासी होता. खूप वर्षापूर्वी त्याचे सुनीता देवीसोबत लग्न झाले होते. त्यांना तीन मुलं होती, एक मुलगी होती. रामप्रसाद गावात शेती करायचा आणि कसाबसा आपल्या कुटुंबाचा खर्च चालवायचा. सुमारे वीस वर्षापूर्वी चांगल्या कमाईच्या आशेने रामप्रसाद आपल्या बायको मुलासोबत पंजाबला गेला. सुरुवातीला त्याने छोटी मोठी कामे केली. नंतर काही काळानंतर त्याला लुधियानाच्या एका मोठ्या कारखान्यात नोकरी मिळाली. काही दिवस रामप्रसाद भाड्याच्या घरात राहिला. नंतर त्याने इकडून तिकडून पैसे जमवून त्याने लुधियानाच्या ताजपूर रोडवरील ई डब्ल्यू एस कॉलनीमध्ये एक प्लॉट विकत घेतला. तिथे त्याने तीन मजली घर बांधले. तो स्वतः आपल्या कुटुंबासह राहू लागला, तर वरची खोली त्याने भाड्याने दिली. काही काळापूर्वी जुना भाडेकरू गेल्यानंतर त्या खोलीत दोन तरुण राहायला आले, मोहम्मद आणि पपिहा राम. हे दोघे जवळच्या कारखान्यात काम करत होते. मोहम्मद अझहर हा उत्तर प्रदेशातील आझमगड जिल्ह्यातील बंकट गावचा रहिवासी होता, तर पपिहा राम सुलतानपूर जिल्ह्यातील बसा गावचा होता. दोघे सकाळी कारखान्यात जात आणि संध्याकाळी परत येत असे. खाली राहणाऱ्या लोकांशी त्याचे जास्त बोलणे नव्हते आणि रामप्रसाद किंवा त्यांच्या कुटुंबालाही त्यांची कोणतीही तक्रार नव्हती. सुमारे दोन आठवड्यापूर्वी त्यांच्या ओळखीचा बलबीर सिंग नावाचा एक व्यक्तीही त्यांच्यासोबत राहायला लागला. रामप्रसादने यावर कोणतीही हरकत घेतली नाही. बलबीर हा पंजाबमधील भटंडा शहराचा रहिवासी होता. रामप्रसादची मुलगी रीटा जेव्हा मोठी झाली तेव्हा तिचे लग्न बिहारमधील सुपौल जिल्ह्यातील लहरन या गावात राहणाऱ्या शिव चौधरीसोबत झाले. शिव सुरतमधील एका कारखान्यात काम करत होता आणि लग्नानंतर रीटालाही आपल्यासोबत सुरतला घेऊन गेला. वेळ सरला आणि रीटा तीन मुलांची आई झाली. मग असा काळ आला जेव्हा रीटाची तब्येत खूप बिघडली. उपचारांसाठी रामप्रसाद तिला लुधियानाला घेऊन आला. रीटाने आपल्यासोबत फक्त एक वर्षाच्या लहान मुलीला आणले होते. बाकीच्या दोन मुली आपल्या वडिलांसोबत सुरतमध्येच राहिल्या, कारण त्या तिथेच शाळेत शिकत होत्या. रामप्रसादने सुरुवातीला रीटावर सरकारी रुग्णालयात उपचार केले, पण काही विशेष फायदा झाला नाही. त्यानंतर तो तिला खाजगी रुग्णालयात घेऊन गेला. सुमारे चार वर्षापासून रीटा लुधियानामध्ये आपल्या वडिलांच्या घरी राहत होती आणि उपचार घेत होती. तिच्या लहान मुलीला रामप्रसादने लुधियानाच्या एका शाळेत दाखल केले. रामप्रसादचा एक नातेवाईक गयाप्रसाद, जो लुधियानाच्या जुगियाना परिसरात राहत होता, तो रामप्रसादचा मोठा भाऊ लागत होता. सव्वीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी गयाप्रसादच्या मुलाचे लग्न होते, ज्यात सहभागी होण्यासाठी त्याने रामप्रसाद, त्याची बायको सुनीता आणि मुलगा संजय यांना आपल्यासोबत नेले. त्यावेळी घरी रामप्रसादची मुलगी रीटा आणि तिचा लहान मुलगा रमेशच होते. रीटाची लहान मुलगीही हट्ट करू लागली. आजी आजोबासोबत लग्नाला गेली होती. घरातून निघताना रामप्रसादने वर राहणाऱ्या भाडेकरूंना सांगितले होते की त्यांनी घर आणि मुलांकडे थोडे लक्ष द्यावे. रमेश ज्या ठिकाणी काम करत होता तिथे त्याची रात्र शिफ्ट होती. नेहमीप्रमाणे सव्वीस एप्रिलच्या रात्री सुमारे आठ वाजता तो तयार होऊन कामावर गेला.
जाताना त्याने वरून येणाऱ्या बलबीरला सांगितले होते की त्यांनी त्याची आजारी बहीण रीटाकडे थोडे लक्ष द्यावे. सव्वीस ते सत्तावीस एप्रिलच्या रात्री सुमारे दोन वाजताची वेळ होती. ही अशी वेळ असते जेव्हा बहुतेक लोक गाढ झोपेत असतात. तेव्हा अचानक एका मोठ्या धडकेचा आवाज आला, जसं की एखाद्या उंचीवरून एखादी जड वस्तू खाली पडली असेल. आवाज इतका जोरदार होता की आसपासच्या लोक अनेक लोकांची झोप उडाली. रमेशही या आवाजाने दचकून उठला. आसपासचे दोन तीन मुलंही आपल्या घरातून बाहेर आले आणि काय झाले आहे हे पाहण्यासाठी आवाजाच्या दिशेने धावले. त्या रात्री घरात रमेश आणि त्याची पंचवीस वर्षाची बहीण रीटाच होती. बाकीचे कुटुंब लग्नात सहभागी होण्यासाठी शहराबाहेर गेले होते. रीटा आणि रमेश आपापल्या खोल्यामध्ये झोपले होते. अचानक आलेल्या या जोरदार आवाजाने रमेश घाबरला, पण त्याला लगेच कळाले नाही की हा आवाज कुठून आला आणि काय झाले. जेव्हा रमेशला काहीच कळेना तेव्हा तो आपली बहीण रीटाशी बोलण्यासाठी तिच्या खोलीत गेला, पण रीटा तिथे दिसली नाही. म्हणून त्याने ट्यूबलाईट लावली. प्रकाशात त्याने जे काही पाहिले ते पाहून तो घाबरला. खोलीत अनेक ठिकाणी रक्त पसरले होते. जमिनीवर तुटलेल्या बांगड्याचे तुकडे पडले होते. असं दिसत होतं जणू काहीतरी रीटासोबत मारामारी केली असेल आणि मग तिला जबरदस्तीने सोबत घेऊन गेले असेल. रमेशला लगेच आपल्या भाडेकरूवर संशय आला, जे घराच्या पहिल्या मजल्यावर राहत होते. तो लवकरच वर गेला. तिथले दार उघडले, पण आत कोणीही नव्हते. ती खालच्या खोलीपेक्षाही भयानक आणि धक्कादायक खोली होती. वरच्या खोलीची अवस्था पाहून रमेशला समजले की तिथे काहीतरी खूप वाईट घडले आहे. एका महिलेचे फाटलेले कपडे तिथे पडले होते, जे जबरदस्तीने काढल्यासारखे वाटत होते. हे सर्व पाहून रमेशला वाटले की त्याच्या बहीण रीटासोबत काहीतरी वाईट झाले आहे. तो घाबरला आणि तिथेच चक्कर येऊन पडला. तिकडे धडकेचा आवाज ऐकून बाहेर आलेल्या मुलांना घराच्या जवळ जमिनीवर एक बाई उतानी पडलेली दिसली. ती रक्ताने माखलेली होती आणि तिच्या शरीरावर व्यवस्थित कपडे नव्हते. तिच्या उजव्या हातावर एक खोल जखम होती, त्यातून रक्त वाहत होते. जेव्हा मुलांनी तिचा चेहरा पाहिला तेव्हा ते आश्चर्यचकित झाले. ती रीटा होती. त्यांनी लगेच काही शेजाऱ्यांना सांगितले आणि सर्वजण मिळून रीटाच्या घरी पोहोचले. त्यांनी दार वाजवले आणि रमेशला आवाज दिला. आतापर्यंत रमेश थोडा सावजला होता. तेव्हा त्यांनी दार उघडले तेव्हा शेजाऱ्यांनी सांगितले की बाहेर रीटाचा मृतदेह पडला आहे. बहिणीच्या मृत्यूची बातमी मिळताच रमेश ढसाढसा रडू लागला. आजूबाजूच्या लोकांनी त्याला सावरले आणि त्याच्याकडून घटनेची माहिती घेतली. रमेशने फक्त इतकेच सांगितले की तो आणि रीटा आपापल्या खोल्यांमध्ये झोपले होते आणि रात्री एखाद्या जड वस्तूच्या पडण्याच्या आवाजाने त्याची झोप उडाली. या दरम्यान लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. सर्वात मोठा प्रश्न हा होता की जेव्हा घराचे दार आतून बंद होते तेव्हा बाहेरची व्यक्ती आत कशी आली? संशयाची सुई थेट वर राहणाऱ्या भाडेकरूवर गेली. काही लोक लगेच वर गेले आणि भाडेकरूंच्या खोल्या तपासल्या, पण खोल्या रिकाम्या मिळाल्या. यानंतर सर्वजण छताकडे गेले. तिथे तिन्ही भाडेकरू उपस्थित होते. तिघेही नशेत होते आणि त्यापैकी एकाच्या हातात मोठा चाकू होता. तो अचानक आक्रमक झाला. तो लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न करत होता, पण तिथे उपस्थित असलेल्या कोणीही त्यांच्या धमकीची पर्वा केली नाही. लोक आधीच खूप संतापले होते. पाहता पाहता तिथे उपस्थित लोकांनी तिन्ही भाडेकरूंना घेरून घेतले आणि पकडून त्यांची जोरदार मारहाण केली.
हे तिघे होते पपीराम, मोहम्मद जहर आणि बलबीर सिंग. याच दरम्यान कोणीतरी पोलिसांना माहिती दिली. थोड्याच वेळात यांना डिव्हिजन नंबर सातचे प्रभारी हरपाल सिंग यांनी आपल्या टीमसोबत घटनास्थळी पोहोचले. इकडे काही लोकांनी रिटाला कारमध्ये टाकून रुग्णालयात नेले, पण डॉक्टरांनी तपासणीनंतर तिला मृत घोषित केले. लोकांनी मोहम्मद आणि बलबीर सिंग यांना खूप मारले होते. तिघेही वाईट रीतीने जखमी झाले होते. हे प्रकरण खूप गंभीर होते. त्यामुळे थाना प्रभारी हरपाल सिंग यांनी तात्काळ वरिष्ठांना यांची माहिती दिली. पोलिसांनी मोठ्या मुश्किलीने गर्दी हटवली आणि तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेले. तिथे चौकशी सुरू झाली. चौकशीतून हे समोर आलं की सामान्यतः रमेश सकाळी सहा वाजेपर्यंत ड्युटीवरून घरी परत येत असायचा, पण त्या दिवशी तो रात्री अकरा वाजताच घरी आला. घरी पोहोचल्यावर रिटाने दार उघडले होते, कारण ती झोप येत होती आणि रमेशच्या येण्याच्या आवाजाने ती जागी झाली होती. याचवेळी वर राहणारे तिन्ही तरुण हे आपल्या खोलीत दारू पिऊन अश्लील चित्रपट पाहत होते. तिघेही तरुण होते आणि दारूच्या नशेत धुंद होते. चित्रपट पाहता पाहता त्यांच्या मनात वाईट विचार येऊ लागले. त्यावेळी बाहेरच्या कोणत्याही महिलेला बोलावणे त्यांना शक्य नव्हते. त्यामुळे त्यांनी रिटालाच लक्ष्य बनवण्याची योजना आखली. रमेश घरी परतला आहे याची त्यांना माहिती नव्हती. रिटा घरात एकटीच आहे असे ते गृहीत धरून चालले होते. साधारण रात्री एक वाजता तिघे तिच्या खोलीत घुसले आणि तिला जबरदस्तीने उचलून आपल्या खोलीत घेऊन गेले. रिटाने विरोध केला आणि ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी तिच्या तोंडात कपडा कोंबला. तिला आपल्या खोलीत नेऊन तिच्यासोबत अत्यंत अमानुष कृत्य केले. तिघांनी मिळून तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केला. शेवटी तिला छतावर नेऊन खाली ढकलून दिले. तिन्ही आरोपींचा इरादा रिटाला आणखी जास्त शारीरिक इजा पोहोचवण्याचा होता. पण याच दरम्यान रिटाची तब्येत अचानक बिघडायला लागली. ती पूर्णपणे बेहोश झाली. जेव्हा त्यांना वाटले की तिची अवस्था गंभीर आहे आणि जर ती मरण पावली तर प्रकरण बिघडेल, तेव्हा त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी रिटाला मारून टाकण्याचा निर्णय घेतला. तिघांनी मिळून रिटाला छताच्या दिशेने घेऊन जाण्यास सुरुवात केली. छताच्या भिंतीजवळ पोहोचून त्यांनी तिला खाली फेकून दिले. यावेळी बलबीरच्या हातात एक धारदार चाकू होता, ज्यामुळे रिटाच्या हातात खोल जखम झाली. रिटाला खाली फेकल्यानंतर तिघे लवकर आपले सामान आवरून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याआधीच शेजारी जागे झाले होते. त्यांनी मिळून तिघांना पकडले, घेरून त्यांना बेदम चोप दिला आणि मग पोलिसांना बोलावून त्यांना पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी रमेश कुमारकडून लेखी तक्रार घेऊन गुन्हा दाखल करण्यासाठी त्याला पोलीस ठाण्यात पाठवले. याच दरम्यान रुग्णालयातून बातमी आली की रिटाचा मृत्यू झाला आहे. या माहितीच्या आधारावर ठाणा डिव्हिजन नंबर सेनचे प्रभारी हरपाल सिंग यांनी तिन्ही आरोपी यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल केला. यानंतर तिन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले, जेथून त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडीत पाठवण्यात आले. कोठडीदरम्यान पोलिसांनी त्यांची सविस्तर चौकशी केली. चौकशी पूर्ण झाल्यानंतर तिघांना पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आले, जिथून त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले. कोणत्याही अनोळखी किंवा कमी विश्वास व्यक्तीला घरात भाड्याने ठेवण्यापूर्वी त्याची पूर्ण चौकशी नक्की करा. जर घरात कोणतीही महिला एकटी किंवा आजारी असेल तर तिच्या सुरक्षेची विशेष काळजी घ्या.
आपल्या आसपासच्या वातावरणावर आणि भाडेकरूंच्या हालचालीवर लक्ष ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर काही विचित्र वाटले किंवा कोणतीही संशयास्पद हालचाल दिसली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तात्काळ पोलिसांना माहिती द्या. आमचा उद्देश हा आहे की लोकांनी या घटनांमधून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर जाणे टाळावे. ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा सत्य घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.